नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टीईटीसाठी महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण महा टीईटी परीक्षा पेपर एक आणि पेपर दोन साठी मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत ते आपण घेणार आहोत. यामध्ये मराठी व्याकरण, परिसर अभ्यास, सामान्य विज्ञान, बालमानसशास्त्र, समाजशास्त्र अशा सर्व घटकांचे मिक्स प्रश्न आपण घेतलेले आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मुलांनी आज्ञा पाळावी या वाक्यातील मुलांनी हा शब्द कोणत्या विभक्ती प्रकारात येतो? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल ना तर तीन ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. कारण मराठी व्याकरण हा टॉपिक सर्व परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे. मुलांनी आज्ञा पाळावी या वाक्यातील मुलांनी हा शब्द कोणत्या विभक्ती प्रकारात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, तर तृतीय विभक्ती प्रकारामध्ये येतो. यामध्ये वाक्यातील मुलांनी या शब्दाला तृतीयेचा नी हा प्रत्यय लागलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, पशुपक्षी या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये प्रयोग, समास, अलंकार हे जे आहेत ना हे खूप महत्त्वाचे असणारे घटक आहेत, ते आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, पशु पक्षी या शब्दाचा समास कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर इतरेतर द्वंद्व समास आहे. यामधील सामासिक शब्दाचा विग्रह करताना आणि व यापैकी एखादे उभना उभयान्वयी अव्यय वापरले जाते तेव्हा तो असतो इतरेतर द्वंद्व समास. यामध्ये पशु पक्षीमध्ये पहा, पशु व पक्षी म्हणजे या ठिकाणी व हे उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, सहवास विषयक प्रेरणा खालीलपैकी कोणत्या प्रेरणेचा घटक आहे? बालमानसशास्त्रावरती विचारलेला प्रश्न आहे. सहवास विषयक प्रेरणा हा कोणत्या प्रेरणेचा घटक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर सामाजिक प्रेरणेचा हा घटक आहे. यामध्ये प्रेरणेचे प्रकार कोणकोणते आहेत? शारीरिक प्रेरणा, व्यक्तिगत प्रेरणा. यामध्ये सामाजिक प्रेरणेमध्ये पहा सहवास विषयक प्रेरणा आणि प्रतिष्ठा विषयक प्रेरणा. पण सर्वात पहिल्यांदा पाहूया आपण शारीरिक प्रेरणा. तर यामध्ये खाणे पिणे, झोप, विश्रांती, तापमान नियंत्रण इत्यादी शारीरिक किंवा आंतरिक गरजा असतात. व्यक्तिगत प्रेरणामध्ये कृती, पुनरावृत्ती, यश व अपयश, अभिरुची, प्रतिष्ठा मिळवणे, जीवनविषयक ध्येय गाठणे हे व्यक्तिगत प्रेरणा आहेत. यामध्ये सामाजिक प्रेरणामध्ये पण दोन घटक पडतात. त्यामधील पहिला आहे सहवास विषयक प्रेरणा. सुरक्षा, परावलंबित्व, समाज न्याय न्याय मान्यता, जोडीदाराची गरज, मूल्य यांचा समावेश होतो. आणि प्रतिष्ठा विषयक प्रेरणेमध्ये श्रेष्ठत्व, सत्ता आणि स्थैर्याचा समावेश होतो. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, द्विनाम पद्धती ही वर्गीकरणाची पद्धत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? या ठिकाणी द्विनाम पद्धती पहा, द्विनाम पद्धती ही वर्गीकरण करण्याची एक पद्धत आहे, ही कोणत्या मानसशास्त्रज्ञाने शोधून काढली? उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक दोन, तर कार्ल लिनियस हा जो मानसशास्त्रज्ञ आहे यांनी वर्गीकरणाची द्विनाम पद्धती शोधून काढलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, तेथे काय घडले मला सांगता येणार नाही. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे आणि यामध्ये काय हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, तर आपल्याला या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर अनिश्चित सर्वनाम असणार आहे. यामध्ये काय हे सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम आहे. सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम यामध्ये कोण, काय हे जे आहे तर हे दोन शब्द महत्त्वाचे असतात. सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही तेव्हा ते अनिश्चित सर्वनाम होतं. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागाला काय म्हणतात? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला सहावीचं जे भूगोल आहे त्यामध्ये विचारण्यात आलेला होता. जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या म्हणजे समुद्राच्या निमुळत्या होत जाणारा जो भाग असतो त्याला काय म्हणतात? तर याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक तीन, तर त्याला आखात असं म्हणतात. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये काय आहे लक्षात ठेवा, उपसागर म्हणजे किनारपट्टीच्या आत गेलेल्या सागराच्या लहान भागाला उपसागर म्हणतात. सामुद्रधुनी म्हणजे काय, तर दोन मोठ्या जलाशयांना जोडणाऱ्या पाण्याच्या चिंचोळ्या भागाला सामुद्रधुनी म्हणतात. आणि खाडी म्हणजे काय असतं, तर भरतीचे पाणी नदीच्या मुखात जिथपर्यंत आत शिरते तेवढ्या भागाला खाडी असं म्हणतात. आणि आखात म्हणजे काय, तर जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागाला आखात म्हणतात. प्रश्न क्रमांक सातवा आहे, दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर केला जातो? या ठिकाणी आपल्याला विरामचिन्ह सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे, त्यावरती प्रश्न आपल्याला नेहमी विचारले जातात. प्रश्न परत एक वेळा पहा काय आहे, दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर केला जातो? तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते अर्धविरामाचा वापर केला जातो. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि हे जे चिन्ह आहे कंसामध्ये घेतलेलं, तर हे अर्धविरामाचं चिन्ह आहे. हे दोन छोटी वाक्य किंवा जोडताना उभयान्वयी अव्ययाने जोडताना त्याला अर्धविराम हे चिन्ह वापरलं जातं. प्रश्न क्रमांक आठवा आहे, राज्यसभा निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीचे वयाची किती वर्ष पूर्ण असणे गरजेचं आहे? म्हणजे राज्यसभा निवडणूक लढवणारा जो व्यक्ती आहे कमीत कमी त्याचं वय किती वर्ष पूर्ण असावं?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर कमीत कमी तीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. यामध्ये तो व्यक्ती जो आहे तो भारताचा नागरिक असावा, मानसिकरित्या तो निरोगी असावा आणि वयाची तीस वर्ष पूर्ण केलेली असावेत अशी राज्यसभा निवडणूक लढवणाऱ्या अर्जदाराची अट असते. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, भारतामध्ये पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना खालीलपैकी कोणी जाहीर केली होती? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आपल्या भारतामध्ये पहिल्यांदा आपत्ती व्यवस्थापन योजना ही कोणी जाहीर केली? तर ही जाहीर केलेली आहे नरेंद्र मोदी यांनी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यांच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते जाणून घ्या. पॉईंट्समध्ये भारतामध्ये पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना ही नरेंद्र मोदी यांनी जाहीर केली. एक जून दोन हजार सोळा रोजी भारताचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी भारताची आपत्ती व्यवस्थापन योजना सुरू केली होती, जी आपत्ती निवारण, शमन आणि व्यवस्थापनासाठी सरकारी संस्थांना मदत आणि दिशा प्रदान करण्याचा प्रयत्न करते. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो आहे तर तो मार्केटमध्ये आलेला आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे तो पब्लिश केलेला आहे आणि लेखक आहेत राऊतवार सर. तर या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या वर्षात जेवढ्या काही महत्त्वाच्या पंधरा परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका या पुस्तकात ॲड केलेल्या आहेत आणि यामध्ये जवळपास अडीच हजार पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश देखील आहे. पुस्तकाचे खास वैशिष्ट्य सांगायचे झालं तर पेपर एक आणि पेपर दोन साठी स्पेशल वर्गीकरण केलेलं आहे आणि पुस्तकामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा जो घटक आहे हा पूर्णपणे हस्तलिखित स्वरूपात घेतलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या महा टीईटीसाठी हे पुस्तक आपल्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. त्यामुळे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर पुस्तकाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, शालेय अध्यापनाचे प्रतिमान म्हणजे model school of learning dash यांनी शोधून काढले. परत एक वेळा आपल्याला बालमानसशास्त्रज्ञांचा एक उच्चार करण्यात आलेला आहे. तर शालेय अध्यापनाचे प्रतिमान, त्याला इंग्रजीमध्ये मॉडेल स्कूल ऑफ लर्निंग असं म्हणतात, हे कोणी शोधून काढलं? तर हे शोधून काढलं आहे जॉन बी कॅरॉल यांनी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यांच्याविषयी इम्पॉर्टंट असणारे पॉईंट पाहूया. जॉन बी कॅरॉल यांचे प्रभुत्व अध्ययन विषयक प्रतिमाने कोणकोणती आहेत पहा. जे बी कॅरॉल यांनी मॉडेल स्कूल ऑफ लर्निंग हे प्रतिमान मांडले आणि यामध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या त्या पहा. उत्तम अध्ययन उद्य उत्तम अध्यापन अध्ययन, यामध्ये अध्यापन रचना मांडणी, अध्ययन करण्यास योग्य वेळ द्यावा, अध्ययनात सातत्य व चिकाटी, योग्य अध्ययन क्षमता तसेच योग्य मार्गदर्शन करून अपेक्षित वर्तन बदल म्हणजे घडवून आणणे हे त्यांनी मांडलं होतं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे घोषवाक्य डॅश यांचे आहे. सर्वात सोपं आहे, आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे जे घोषवाक्य आहे हे कोणी म्हटलं होतं किंवा हे जे घोषवाक्य आहे हे नेमकं काय आहे, म्हटलं नाही पण काय आहे, तर हे जे आहे हे मानवाधिकाराचा वैश्विक जाहीरनामा येतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी वैश्विक जाहीरनामा मांडण्यात आला आणि या जाहीरनाम्यामध्ये एकूण तीस कलम आहेत. किती? तीस कलम आहेत आणि पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांनी अध्यापन पद्धतीत इष्ट ते बदल केले पाहिजेत. याचं मुख्य कारण काय आहे? पहा, व्यक्तिभेद म्हणजे वेगवेगळे व्यक्ती आहेत असं लक्षात घेऊन शिक्षकांनी शिकवताना त्या पद्धतीमध्ये महत्त्वाचे बदल केले पाहिजेत. याचं मुख्य कारण काय आहे? तर याचं मुख्य कारण आहे का वरील सर्व, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होणार आहे. वरील सर्वमध्ये पहा, मुलांची बौद्धिक पातळी भिन्न असते, मुलांची आकलन शक्ती भिन्न असते, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या कुवतीनुसार प्रगती करण्याचा अवसर मिळेल. हे जे घटक आहेत तर हे सर्व शिक्षकांनी लक्षात घेऊन त्यांच्या अध्यापन पद्धतीमध्ये महत्त्वाचे बदल केले पाहिजेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये काही पॉइंट्स आहेत ते पहा. विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, बौद्धिक, व्यक्तिमत्व, अभिरुची, सृजनशीलता इत्यादी भेद जे असतात हे अनेक कारणांनी निर्माण होतात. त्यामुळे वेगवेगळे भेद शिक्षकांनी जाणून घेऊन योग्य प्रकारचं शिक्षण देणं आवश्यक आहे. आणि यामध्ये हे जे एक दोन तीन दिलेले घटक आहेत हे त्यांनी लक्षात घेऊन शिकवणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी सर्वात मोठा महासागर कोणता आहे? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला जवळपास आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला आहे. सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर पॅसिफिक महासागर जो आहे तो सर्वात मोठा महासागर आहे. तर दोन खंडादरम्यान पसरलेल्या खाऱ्या पाण्याच्या विस्तीर्ण साठ्याला महासागर असं म्हणतात. यापैकी उपलब्ध जलाचा सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के जल हे महासागरामध्ये आढळतं आणि जलाच्या साठ्यानुसार महासागरांचा उतरता क्रम पहा. पॅसिफिक महासागर सर्वात मोठा, त्यानंतर छोटा येतो अटलांटिक, त्यानंतर छोटा आहे हिंदी महासागर, त्यानंतर छोटा आहे दक्षिण महासागर आणि त्यानंतर छोटा आहे आर्क्टिक महासागर. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा आहे, बॅगले यांनी कोणती उपपत्ती मांडली? सर्वात सोपा प्रश्न आहे, बॅगले जे आहेत यांनी मांडलेली उपपत्ती कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर आदर्शवादी उपपत्ती ही जी आहे ही बॅगले यांनी मांडलेली आहे. यामध्ये उपपत्ती लक्षात ठेवायचे, पूर्णकारवादी उपपत्ती, यामध्ये सामान्यीकरण उपपत्ती सी एच जड यांनी मांडली आहे, सामान्य घटक उपपत्ती थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे आणि आदर्शवादी उपपत्ती ही जी आहे ही बॅगले यांनी मांडलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, चंद्रोदय या शब्दाचा योग्य संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. संधी विग्रह हा पोलीस भरतीसाठी मुख्य असणारा घटक आहे पहा, कारण यावरती आपल्याला शंभर टक्के एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. चंद्रोदय या शब्दाचा योग्य संधी विग्रह काय होईल? चंद्र अधिक उदय म्हणजेच चंद्रोदय. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये गुणादेश स्वरसंधी आहे, अ अधिक उ म्हणजेच ओ असा तयार झाला म्हणजे चंद्रोदय, चंद्र अधिक उदय म्हणजेच चंद्रोदय. प्रश्न क्रमांक सोळा आहे, इश्चेरिया कोलाय हा जीवाणू मानवी आतड्यांमध्ये डॅश निर्मितीस मदत करतो. पहा, इश्चेरिया कोलाय हा एक जीवाणू आहे म्हणजे तो एक बॅक्टेरिया आहे, तर तो मानवी आतड्यामध्ये काय निर्मितीस मदत करतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन के हे जे दोन घटक आहेत व्हिटॅमिन, ते तयार करण्यासाठी मानवी आतड्यामध्ये इश्चेरिया कोलाय हा जो बॅक्टेरिया आहे हा मदत करतो. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, ज्या स्नायूद्वारे आपल्या शरीराच्या हालचालींवर आपल्या मनाप्रमाणे नियंत्रण ठेवता येते त्यास डॅश असे म्हणतात. प्रश्न थोडासा समजावून घ्या, प्रश्न महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागाच्या कोणत्याही खात्यासाठी सरळ सरळ विचारला जाऊ शकतो. जास्त स्नायूद्वारे आपल्या शरीराच्या हालचालींवर आपल्या मनाप्रमाणे नियंत्रण ठेवता येतं त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पहा ऐच्छिक स्नायू, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, आजोबांनी नातवाला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा अचूक पर्याय आपल्याला सांगायचा आहे. म्हणजे या वाक्यातील क्रियापद कोणतं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. पहा, आजोबांनी नातवाला गोष्ट सांगितली यातील, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर द्विकर्मक क्रियापद या वाक्यामध्ये आलेलं आहे. दिलेल्या वाक्यामध्ये सांगितली हे एक क्रियापद आहे आणि वाक्यात दोन कर्म आलेले आहेत. नातवाला अप्रत्यक्ष कर्म आहे आणि गोष्ट ही प्रत्यक्ष कर्म आहे. म्हणजे द्विकर्म म्हणजे काय लक्षात ठेवा, तर ज्या वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकावरती घडते अशा क्रियापदाला द्विकर्मक क्रियापद असं म्हटलं जातं. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणत्या ठिकाणी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती? हा प्रश्न आपल्याला एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. महर्षी विठ्ठल शिंदे यांनी कोणत्या ठिकाणी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती आणि ते जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर मुंबई या ठिकाणी. देवदासी प्रति प्रथेविरुद्ध चळवळ त्यांनी सुरू केली होती. बहुजन समाजातील स्त्रियांसाठी सुधारण्याची एक चळवळ सुरू होती. तसेच डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना देखील विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक वीस आहे, विनिंग the inner battle हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या खेळाडूचे आहे? पहा, लक्षात ठेवा, एक प्रकारे आपण म्हणू शकतो की याला आत्मचरित्र आहे असं सुद्धा म्हणू शकतो. The win winning the inner battle हे पुस्तक कोणत्या खेळाडूचं आहे? तर हे पुस्तक आहे पहा ऑप्शन क्रमांक एक तर शेन वॉटसन यांचं हे पुस्तक आहे. यामध्ये विनिंग the inner battle हे पुस्तक शेन वॉटसनने लिहिलेलं आहे. प्रत्येक वेळी तुमची सर्वोत्तम कामगिरी करायची असेल तेव्हा स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती म्हणजे एडिशन कसं आणायचं हे तुम्हाला सखोलपणे समजावून घेण्यासाठी आवश्यक असलेलं हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक तुम्हाला खूप महत्त्वाचं ठरू शकतं. एक वेळा जर आपल्याकडे टाइम असेल तर हे पुस्तक वाचून घ्या, म्हणजे एक प्रकारे आपल्याला कॉम्पिटिशन काय असतं हे सुद्धा कळून जाईल. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला महा टीईटी मध्ये विचारण्यात आले होते. यातील काही प्रश्न जे होते नवीन प्रश्न होते, पण बाकीचे प्रश्न महा टीईटी मध्ये विचारण्यात आले होते. आपल्याला वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये तुम्हाला मी दिलेली आहे, ती डाउनलोड करण्यासाठी फक्त आणि फक्त आपल्या टेलिग्रामला जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये उपलब्ध आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.